नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची हिंदी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. प्रश्न पहिला अ, रिक्त स्थानों की पूर्ति करो, 3 गुणांसाठी आहे. पहिले विधान, चिंकी से तनिक याचना करो. दुसरे विधान, रोजगार की तलाश में लोग शहर जा रहे हैं. आणि तिसरे विधान आहे, एक ही पौधा उन्हें है पालता. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, उचित जोडिया मिलाव, 2 गुणांसाठी आहे. अ गटात पाठाचे नाव आहे आणि ब गटात लेखकांचे नाव आहे. 1, दादी माँ का परिवार, त्याचा क पर्याय बरोबर आहे रमाकांत कांत. 2, देहात और शहर, त्याचा अ पर्याय बरोबर आहे अभिषेक पांडे. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखो, 3 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, वाचन मेला कहाँ लगा है? उत्तर, एक बड़े खुले परिसर में वाचन मेला लगा है. दूसरा प्रश्न, बड़प्पन की कसर रह जाने पर क्या काम नहीं देती? उत्तर, बड़प्पन की कसर रह जाने पर कुल की बड़ाई काम नहीं देती. तीसरा प्रश्न, चुस्कू मुस्कू ने किससे जाल काटा? उत्तर, चुस्कू मुस्कू ने अपने पैने दांतों से जाल काटा. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, निम्नलिखित शब्दों का वाक्यों में प्रयोग करो, 2 गुणांसाठी. त्यातील पहिला शब्द आहे राजा. उत्तर, दशरथ एक प्रतापी राजा थे. दूसरा शब्द देहात, देहात आज भी शहर से अधिक भाग्यशाली है. प्रश्न तीसरा, निम्नलिखित प्रश्नों के उत्तर 2-3 वाक्यों में लिखो, 4 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, दादी के परिवार में कौन कौन थे? उत्तर, दादी माँ के परिवार में नीलू चिड़िया थी जो अपने दोनों बच्चों टीनू मीनू के साथ आंगन के बरगद के पेड़ पर घोंसला बनाकर रहती थी. पेड़ के नीचे बिल बनाकर चिंकी चूहिया रहती थी. चिंकी के भी 2 बच्चे चुस्कू मुस्कू थे. प्रश्न दूसरा, शहर ने देहात को भाग्यशाली क्यों कहा है? उत्तर, देहात आज भी शहर से अधिक भाग्यशाली है क्योंकि वहाँ आज भी प्रदूषण रहित वातावरण है, खुला खुला परिसर है, न धुआं है न वाहनों की चिल्लपो, हरे भरे पेड़ है, रात में तारों भरा आसमान है, तो सवेरे उगते सूरज की लालिमा देखने को मिलती है. इसलिए शहर ने देहात को भाग्यशाली कहा है. प्रश्न चौथा अ, समानार्थी शब्द लिखो, 2 मार्कांसाठी आहे. एक नेत्र, त्याचा समानार्थी शब्द आहे आँख, आणि दुसरा आहे युक्ती, त्याचा समानार्थी शब्द आहे उपाय. प्रश्न चौथ्यातील ब प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिखो, 2 गुणांसाठी. काटा फूल. दुसरे आहे कठीणता सरलता.
क प्रश्न, निम्नलिखित वर्णों से सार्थक शब्द बनाकर लिखो, 2 गुणांसाठी. बघा, सार्थक शब्द बनवलेले आहेत खुशहाली आणि दुसरे आहे समझाया. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाची प्रथम घटक चाचणी, प्रथम सत्र परीक्षा, द्वितीय घटक चाचणी, द्वितीय सत्र परीक्षा, पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासायची असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 7वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.